हॅलो, हाय, नमस्कार. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात. Good morning. आज व्हिडिओ खूप लेट बनवत आहे आणि तो उद्या तुम्हाला सकाळी येईल म्हणून मी तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणते. सगळं काम आवरलं आणि आदू झोपलेला आहे म्हणून आता हे झाडांच्या कुंड्या आहे ना त्या व्यवस्थित करायच्या आहे. याच्यात मी झेंडूची फुलं टाकलेली आहे, त्याचं रोप तयार होईल याच्यात आणि याला असं कोरून द्यायचं आहे. <coughs> आज एक मी नवीन कुंडी घेतली ना, तिच्यात पण मला तुळस लावायची आहे, पण मी आज तुळस नाही लावणार आहे, फक्त माती ते भरून ठेवणार आहे. इकडे हे भरपूर झाडं आहे असे. हे आपण कृष्णकमळ लावलेले आहे, ब्रह्मकमळ, कृष्णकमळ आहे, ब्रह्मकमळ. आणि हेच पान लावलं होतं त्याला, हे बघा हे नवीन एक पान आलेलं आहे आणि ते आत्ता लावलं आहे. पाऊस पडल म्हणून ती माती ना चांगली करून टाकायची, म्हणजे झाडं चांगली होतात. दमण हे करायचं बरं का, कारण मुळ्या जाळ्या तुटल्या नाही पाहिजे झाडांच्या. हे आपलं ब्रह्मकमळ बघू की किती मोठं होतं. आणि हे असं शोचं आहे, तेच त्याचा शेंडाच का बरं तुटून जातोय काय माहिती. हे पण शोचंच आहे. आणि त्याच्यात आहे ना मला असं वाटतं ही छोटीशी ना तुळस आहे, ही छोटीशी तुळस आहे, तुळस असं मला वाटतंय. बघू मोठी झाल्यावर याला पण थोडंसं कुरदडून देते. असं कुरदडून घेतलं ना तर झाडं चांगलं पाणी पित्या आणि चांगले राहते. म्हणून मी याला 4-5 दिवसापासून पाणीच नव्हतं टाकलं. आता हे असं कोरून द्यायचं होतं ना मला ते म्हणून. हे खूप निब्बर झालं, याची माती ना मला असं वाटतं खराब होती काय काय माहिती, कारण हे खूप निबर आहे खाली. बघू आता काय काय, पण झाडं छान ग्रोथ करते त्याचे, कारण त्याचे मी पानं तोडून टाकले, मोठे होतं ते. हे असं सगळं साईडला ते 3 कुंड्या हे झाल्या. आणि हे पण आहे ना शोचं आहे, याच्यात भरपूर झाडं, याच्यात खूप झाडं मिक्स आहे. आता ते असे जे वाळलेल्या फांद्या त्या काढून टाकायच्या, ज्या चांगल्या आहेत त्या राहून द्यायच्या. याचे तर काही फांद्या वाळल्या आणि या कुंडीत आहे ना झाडंच का बरं सुकते काय माहिती, जास्त झाडं झाले म्हणून का काय काय माहिती, पण झाडं जास्त सुकते या कुंडीमध्ये. हे म्हणते एक कुबेरचं झाड आहे, मी फांद्या लावल्या आहे अशा दुसऱ्यांच्या ह्याच्या तिथून तोडून आणलेल्या आहे, बारीक बारीक विचारून त्या लावल्या. हे शेजारच्या मावशीकडून आणलं आहे. आणि हे एक झाड आहे ना बघा हे एक हे वालं, हे रिहानाताईच्या घरून आणलेलं आहे. रिहानाताईच्या घरी खूप छान झाले, माझं काही अजून एवढं मोठं नाही झालं. मी त्या दिवशी त्यांच्या घरी गेलते ना तर खूप मस्त झालेलं आहे त्यांचं झाड.
आणि हे आपलं कुंदाचं झाड. हे झाड आहे ना खूप मोठं होतं आणि याला आहे ना खूप छान फुलं येतात, गजरा होतो या फुलांचा आणि याला कुंदाचं झाड म्हणतात. हे मी ना आमच्याच गच्चीवर झाडे होते त्यावेळेस याची मुळी लावली होती. हे झाड आता 2 वर्षाचं झालं आहे, ती मुळी एवढी मोठी झाली याची, तर खरंच खूप छान आहे. आणि याची कुंडी मला बदलायची आहे. आता मी नर्सरीत गेले ना मोठी कुंडी घेणार आहे याच्यासाठी. मोठी कुंडी घ्यायची मला याला, कारण हे झाड आहे ना खूप मोठं होतं. हे बघा हे असे झाड आहे. तर इथून मस्त झाडून बिडून घेते, सगळं आवरते. आणि याला तर काही करता नाही येणार ह्या मनी प्लांटला, कारण हे असं त्याच्यात आहे. आणि तांब्याचं झाड पण मस्त झालेलं आहे. थोडी आता ही पण कुंडी कुरदडून देऊ. हे बघ, हे पण मोठं झालं आहे. आणि याची पण कुंडी ना बदलायची मला, कधी बदलली होती काय माहिती, पण ह्या वर्षी बदलायच्याच आहे. पण याच्यात माती टाकावं लागेल, याच्यात कुरदाडायची काहीच गरज नाही, याच्यात माती टाकायची गरज आहे. <coughs> मस्त झाड आहे. <coughs> तर हे मस्त चकपक करून ठेवून द्यायचे. हे आमचं लिंबूचं झाड. आणि वातावरण आता पावसाचं झालेलं आहे ढगाळ, आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. अजून तर इकडं काही पाऊस एवढा खास झालेला नाही आहे, म्हणजे भरपूर ठिकाणी चक्रीवादळ हे ते, तर अजून आमच्या नाशिकला काही नाही आहे. तिकडे निफाड, बसवंत, पिंपळगाव तिकडे झालेलं आहे, पण इकडे काही नाही. इकडे फक्त रोज आभाळ येतं आणि जातं. अजून म्हणावं तसा पाऊस झालेला नाही. येतो पाऊस थोडाफार, रस्ता ओला करतो आणि लगेच जातो, वाहतो नाही, झालेलाच नाही आहे पाऊस.
मस्त चकपक करून झाडं आता व्यवस्थित हे पाणी बिणी टाकलं आहे. ती नवीन कुंडी घेतली ना, तिच्यात मला तुळस लावायची आहे किंवा ही रिकामी कुंडी तिच्यात मी तुळस लावणार आहे. पण ती एकादशीला तुळस लावावी ना, तर त्याच्यासाठी मी ती लावली नाही. एकादश आली का तुळस लावेल किंवा आषाढी एकादशी येईल ना आता तेव्हाच लावेल. पण झाडं खरंच खूप छान झाले आणि वातावरण पण खूप छान झाले आता त्यांच्यासाठी.
ए आजू, ए मला, ए तू काय पितो रे? ए तू काय पितो रे? मला द्या ना, अरे मला द्या ना. पाणी पितो? काय करायचं? ए काय करायचं? पाणी प्यायचं? सांग ना काय करायचं, सांग ना मग काय करायचं, काय पाहिजे सांग, काय पाहिजे, काय पाहिजे सांग, काय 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 ओ राणी काय पाहिजे, काय पाहिजे सांग ना. अगं बाई माझी आहे, माझी आहे, माझी.
पाणी प्यायचं.
खोट खोट रडायचं नाटक. ए, ए, पाणी प्यायचं? हो पाणी प्यायचं. चल पाणी देऊ.
धर पाणी देऊ.
चला बाय बाय. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. नाही आवडला असेल तर काहीच करू नका. बाय. काही चुकलं असेल तर.